देशोदेशी नाताळाची धूम, ख्रिस्ती बांधवांचा उत्साह शिगेला. येशूच्या जन्मदिनी आकर्षक सजावट, विविध रंगी केकची रेलचेल. नाताळच्या सलग सुट्ट्यांमुळे विमान तिकीटं महागली. तिकिटामागे जवळपास दोन हजार रुपयांची वाढ. अपघातानंतर टँकरने घेतला अचानक पेट. ज्वालाग्रही रसायन पेटल्याने मोठी आग. रायगड जिल्ह्यातील खोपोली येथील घटना. डॉक्टर आंबेडकरांच्या स्मृती जपण्याचं काम पंतप्रधानांनी केलं. डॉक्टर आंबेडकरांचं लंडनमधील घर भाजपाने खरेदी केलं. Congress आता देशासमोर नाटक करत आहेत, फडणवीसांचा हल्लाबोल. अनेकांनी आपल्याला मंत्रिपद मिळू नये म्हणून प्रयत्न केले. दीपक केसरकर यांच्याकडून खंत व्यक्त. मंत्रिपदापेक्षाही वरचं स्थान मिळवेन, केसरकरांचा विश्वास.